तारीख किती?
आणले तर माळाला आलोय. माळाला आता फड पेटवायचा ह्यो सगळा. आणि अनिलनं वर फड पेटवलाय, कारण मला आम्हीच पर्यंत थांबतो, वर बाबाला दम नाही, त्यानं वर पेटवून बसलाय फड.
त्याला नाही हो काय टेन्शन.
<laughs> तिकडे काय वर नाही टेन्शन. हा आता घेतो फड पेटवून. तिकडे चालायचं इकडे आपल्या फॅमिलीला दाखवायचं, काडी लावलेली. <laughs> एक काय ते हिंदी पिक्चर कुठला रे हे. ओके, आता मी असं नेऊ का इकडे वर, का इकडे असं नाही वडत तू इकडे, मी इकडे नेतो वर वडत. दुपार पेटवला काय झाला तर ह्यो असं फड पेटवायला लागतोय. आता गावंदरीला पण पेटवायचा आहे, म्हणजे रायबा बाजी असते तिथले वस्ती जवळचा, तर तिथं अजून शिल्लक राहिला म्हणून आज कॅन्सल केलं. तिथलं काय लागतं रे,
लई लागते.
मास्क लावतो. तर ही असतात इकडे, हे असं सगळं आता घेतो पेटवून. आता थोडं बोललं ते आता अनिल तिकडे लावा लागलाय काडी, झोपून दाखवतो आणि आता तेवढं लाव लाव. म्हणजे आता आम्हाला हरभरा हरभरा नाही तर गहू करणार आम्ही आता. रान तयार करायला चाललेलं की भैया कुठेपर्यंत गेला?
भैया तिकडे गेला.
भैया तिकडे गेलाय. आता मी असा जाणार इकडे चौकन, परत असा येणार फिरून इकडे. चल इथलं ते जवळ शिजलंय, इथं ते आहे, इथं परत आलेलं जा इजलं इथे. आणि अनिलनं इथला फड पेटवलाय आम्ही याच्या आधीच. हे बघा हा फड झाला पेटवून. आता यात हरभरा नाही गहू, बघा काय करायचं ते. आणि हे बघा खाली आता पुढं एक कंड चालू केलाय असा, हे पुढं असं घेतला पेटून, हे कंड गेला पेटत.
कसं दिसतंय जाळ जाळ आणि धूर संकटच आहे का? काय रे कुठं आहेत? तर असं पेटवायला लागतंय, लय धग लागते. कुठं आहे वेळ वाढ ते आता इथं व्हायला काय आहे त्याने पण. हा ही वाढ टाकलीत खाली. वाड्यान तुझ्या पाणी जुलेलं का? वाळ्याला वाड्यानं सगळा धूरच लागा सगळा, काय दिसेनाच. हे झालं बघा पेटून. अजून तिकडचं पेटवायचं त्या टावरच्या रानाच्या पलीकडचा, अजून गांधरीला पेटवायचा आहे, परत कॉलेजजवळचा पेटवायचा आहे पुढं अजून. कसलं धूर काहीच दिसेना आता. आणि म्हणे दुपारी पेटूया, दुपारी. चला आता फड पेटून झाल्यानंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. काय दिसतच नाही आता. ते असं निघाला बघा पेटत, चार बाजून लावली आग. तर बघा धूर आणि काय दिसेनाच की धूर बघ किती. हा इकडं काय टेन्शन नव्हतं, इकडं काय नुसती काडी लावायची होती. ते आम्ही दुपारी येऊन सोडून गेलेलो आधी, सगळ्याकडे कॉर अशी सोडवलेली असे, मग पेटवला पुढं काय दिसेना. तर झाला फड पेटून, थोडासा राहिला इथं, तेवढं पेटलं की झालं, रान मोकळं झालं. आता ह्यात डायरेक्ट रोटर, हा आता डायरेक्ट रोटर मारायचं ह्यात, सऱ्या सोडायच्या, गहू नाही तर हरभरा. चला आता आता गांधरीत जायचं आहे. ते तोडवाली तोडवाली. तर झाला फड पेटून. आणि माझ्या ध्यानातच नाही, आमच्या गावात एका व्यक्तीने, एका गावकऱ्यानं आमच्या, त्यांचं नाव आहे तान्या मामा, त्यांनी केला वडापाव चालू. आणि मला माहितीच नाही, मी येणार होतो तिकडं भावाने बसणं. आणि म्हणलं तान्या मामा ह्यो का बिझनेस चालू केला? चालू करून म्हणजे इलेक्शन होतं का गावात चालू केलेला.
हो माहिती आहे, आलं की राहिले पुढे.
बरं म्हटलं द्या मग 4 वडापाव. आणि भुका लागलेत. इकडं बघ, काल लय माप काढत होतं नाही बाई ह्याची.
सेन्सर आहे ट्रॅक्टर.
हां आता काढ की.
थोड्या.
<laughs> घे घे चला. थांबा, वडापाव आपल्या गावातला वडापाव दाखवूया.
खराब झाला असेल जरा.
पाव हा वडा दाखवू घे.
खराब झाला असेल, खराब झाला असेल. ते नाही हो. ते म्हटलं खराब झाला असेल.
कशा सेन्सर आहे? हा ते घ्या जा अंगातला.
अंगातला नसते.
आणि वडा आता हे खाऊन आम्ही निघालो खालतीकडं फड पेटवायला खालतीकडचा. चला मिरच्या म्हणत होते तळून देऊ का, म्हटलं वेळ नको, वेळ होईल.
तर मिरची मिळाली नाही काय?
आणि तर इथला फड पेटवला नाही कारण की अजून नका इथं मोळ्या ठेवले ते ह्यांनी, अजून अजून ऊस राहिलाच. खाऊ बाबा शेवट लावतील कोणास. आता उद्या हे फड पेटवायचा, तोपर्यंत म्हटलं चला खालतीकडं तर फड पेटवूया. एक पाटकं मोकळं झाले ते पेटून येतो. आणि हा गाडी मागला तर आलेला आहे खालतीकडच्या रानात. हो कुठं? हा या बाजूने लावाय. तर आता हा फड पेटवायचा आहे. भाऊ भाऊ 1 2 3 4 अजून 2 बसू की. हा आईला ए पेटवणार आहे फड, गाडी कशाला घालतीस?
गाड्या द्या बोजा द्या गाड्या द्या.
मग फड पेटवल्या परत बाहेर.
2 मिनिटं नको थांब, आलो 4 मिनिटं.
तर हा फड पेटवायचा आता. अरे अरे थांब थांबला थांबला काढतो. हा ते गाडीला यायला आणि आता गाडीला हा हात लागला की गाडी वाजते. तर आता हा फड पेटवायचा आहे. तर आपण कॉलेजजवळच्या रानात म्हणतो म्हणजे बघा इथं कॉलेज आहे, ही राजाराम बापू कॉलेज. पायपा काय बाया कुठे गेला? ए आणि ये की नाता आई की आज अनिल जेवण देणार आपल्याला. तर इथं ही पट्टी आपली आणि वर एक पट्टी वरच्या रानात पण तुम्हाला मागल्या 2-3 वेळेस म्हटलेलं खालतीकडे पण थोडा आल्या. म्हणजे हा ऊस आधी संपला आणि वरच्या पट्टीत आता ऊस चालू आहे. निम्मा तुटला, निम्मा पण नाही सुटलेला अजून. बघा इथं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि हे पायपा काढले पाहिजेत बाहेर आम्हाला आता, कारण की पायपा त्या पलीकडे वाढले पाहिजेत. कारण की आता हे फड पेटवायचा. इथं एकटी आहे, इथलं सोडलं पाहिजे. हा हो बांधा वाढायच्या. हा ठिबक असं त्या तिथलं सोडूया नुसतं ठिबकचं. ठिबक आता घालायचं याला भांगारला नवीन घ्यायचं आता. हे पाहिलं जॉईंट आहे त्या ठिबकला. तर आता हा घेतो फड पेटवून आणि त्याच्यानंतर ही आता वरचं तुकडा आपलं हे एक मोकळं केलं आहे, त्यात पण आता गहू करायचा आहे. आणि काही इथं तोडा आल्या आत्ताची निम्म्यापर्यंत पण नाहीत गेलेली. आपण फड पेटवायचा आहे. दिसतंय दिसतंय, गाड्या लवकर बाहेर घ्या, फड पेटवणार आहे.
<laughs> तर हा इथंपर्यंत गेलाय. आता हा पेटवायचा पुढं. ही रान आपल्याला आता तुम्हाला दिसणार नाही कुठंपर्यंत आहे, कारण की ऊस आहे सगळा. चला घेतो आता पायपा बाजूला. वरच्या रानातल्या पायपा द्या, त्या आम्ही काढायला लागलो, कारण की पागळतील म्हणून. कारण इथंपर्यंत येणार ती टीम बाहेर मोकळी केली पाहिजे पाक, नाहीतर होईल अवघड. तो घे इथं आहे, इथं बाद झालं, इथं नाही आज वर, इथं वाढ घेऊन तयार आहेच एवढ्या ह्याच्यात.
ही जर वाळा वाळला पेटला तर नाही हिरवा लागणार, फायफारा पेट झाला तर परत
होय, अरे वाढ घेऊन निघाली ती वाढ बघा. आत्ताशी एवढा ऊस गेला इथं. चला घेतो फड पेटून आता येऊ. इथं आम्ही पहिलं असायचो, इथं मोठं झाड होतं आंब्याचं पहिलं, लय मोठं. इथं आम्ही येऊन बसायचो आंब्याच्या झाडाखाली निवांत. आणि हे रोटर मारून ठेवला आहे, कारण की आता गहू करायचा आहे. चला आता घेतो फड पेटून. तर आता इथला खालतीकडचा फड पेटवून झालेला आहे, सुराला लागले. आता वरनं पण हे लावलाय, जाळ लावलाय आणि इकडं पण लावलाय, म्हणजे लवकर उरकल. आणि हे बघा आमच्या इथे सागवानाची झाड अशी वळी नाहीत इथं पण रस्त्यापर्यंत. आणि वर कोण आहे, वर डेपोडे आहेत बघा, ही आमचं बंधुराज. आणि या सागवानाकडं न उभा राहायचा, ठीक आहे, वाढ घे हातात. ते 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 काय या पाय पाय ठिबकच्या इथं जाईल जाईल जा. बरं चल. हा इथं तर आग निघाल्या इकडं ठिबकच्या पायपाजवळ. आग भिजवतो मी. तरी बघू शकताय भरपूर जाळ लागलाय भरपूर. आणि असं तयार येत आहे, पाईप जवळ आली की हे जाऊन यायचं, ही तयार येत आहे. फांदी घेतल्या हिजवायसाठी. चला एवढा घेतो पेटून आणि जातो गावंदरीत आता. आणि यानं काय आयडिया केल्या बघा, ठिबकची पाईप <laughs> पेटवल्या, एक नंबर आयडिया काही. थांब थांब जरा. तर आता अंधार पडलाय, आपल्या फॅमिलीला दाखवूया. तर आम्ही आलो आता गावंदरीत आणि मसर वाढायला लागली, त्याचं वैरण टाकलेलं नाही. म्हणलं आता हे फड पेटून घ्यायचा आणि मग वैरण टाकायची. आता ह्यो फड पेटवायचा आहे, कारण की लवकरात लवकर आम्हाला फाटी करायची देत. काय सगळं सोडून ठेवलं.
ह्याकडे सोडलं मग तो ह्याकडे लावा.
अरे खाली मोळ्या द्या खरं, त्या मोळ्या काढल्या पाहिजे.
काटापासून इकडे
सगळ्यात आधी तोड आले ह्या ऊसाला काय सगळ्यात मागणी शेवटला ह्योच ऊस सपायला लागला तोवर बाकीचं येऊन तोड चपलं ऊस काय हा तर इथं शेजारी ऊस आहे, त्याला आग लागेल म्हणून आम्ही असं आता खोडरट मारायला चाललाय, म्हणजे असं मोकळं करून घेतलंय.
सगळ्यात मागणं सपलं ऊस. या दिवशी माहिती आहे का आपण कोल्हापूर गेलो.
मग आता आपण लावायची काडी याला. तर ऊस अजून आपला सपायचा आहे, थोडा राहिलाय, जेवढा संपलाय तेवढा आता पेटून घेतोय. तर अंधारीतलं एकच पाटकं पेटवलंय आता, कारण की खाली ऊस आहे म्हणून म्हटलं की आता एकच पाटकं हे करूया, पेटूया. तर आता एकच पाटकं पेटवलं. इथं शेजाऱ्याचा ऊस आहे म्हणून असं उभं राहायला लागते. चला रायबा शेट निघाली त्यात आणि आम्हाला गडबड आहे, कारण की विंगार जायचं आहे, सुलतान गेलाय. कारण की सुलतानचं जे मेंबर आहे ते आपल्या रायबावर बाजीवर असतात मैदानात प्रत्येक. आणि हे बघा रायबाला घेऊन गेलो कसं करायला आला. तर रायबाला घेतला आत, पिंपरी झाली फुल एकदम. आणि बाजीला पण घ्यायचा आत, कारण की आम्हाला जायचं आहे गडबडीत विंगात. विंगात पोरं गेलीत पुढं, सुलतान आहे, सुलतान गेलाय पुढं, त्यामुळं आता आम्ही निघालोय विंगात. गडबड आहे आम्हाला पण भरपूर, बाजी पण लागलाय थायथाय करायला, कारण की रायबाला आत घेऊन गेला त्यामुळं. दोघांचं काय असतंय, ह्यातलं एक जर कोण ह्याच्यापासून लांब गेला की दोघं काय रे बाजी बाजी हां हां मारायच काय लागा बाजी कसं बाजी बाजी. चला आणि बाजीचं एक मैदान फिक्स झालं आत्ता. बाजी खेळणार 15 तारखेला येणाऱ्या 15 तारखेला जायचं सोन्या. अजून 2-3 आहे ते, त्यातले एक धरायचं. हा गाव ठरलेला ना अजून, तर 15 तारखेला फिक्स आहे.
अगोदर सांगायचं नाही मला.
हा कुठनं?
दोन मुलं काही नाही, कारण साहेबांचा फोन आला, कांदे आणा लवकर, ते बसायला लागले त्यात मध्ये टाकायचे.
होय कांदे आणायचे. आणि इकडं रायबा शेठ लात घेतलाय. बरं चला उद्याच्याला आम्ही जमलंच तर उद्या फेरत येणार आहे सकाळी लवकर. हे आता ही फाटव्याला अजून 2 दिवस लागतील म्हणून आमचा निर्णय असं झालं बाहेर नेऊन दोघांनी घेऊन जायचं फेरत द्यायचं. काय रायबा असं बघतो बघ. काय केल्या उद्या पळायचं आहे जरा राधा बरोबर बरं का. चला हे बघा रायबा शेठ अजून पेतेत. मम्मी मागे सरल्या, असं बाहेर बांधतो त्याला, बाहेर एक 2-3 तास असला की आत आली की साहेब मम्मी मागे सरती, रायबा पेत बसती आईला निवांत त्याच्या. आणि पिऊन झालं की थोडी वैरण खाणार आणि जे निवांत ताणून देणार ते 2-3 तास उठणार नाही का जागेवर. म्हणून आम्ही म्हणतो रायबा शेट शेट आहे ती बाजी गर. हां बाजीगर इकडं आहेत, बाजी टाकल्या वैरण. पे बाळा पे, असं पेटे दूध. चला आता जायला माळाला बघा निघालाय. मला जायचं सुलतान गेला तिकडं, कारण सुलतानची सुलतानबरोबर जे असतील त्यांचं मालक वगैरे ती कायम बाजीबरोबर असतील प्रत्येक मैदानात, म्हणून आपल्याला पण जाणं भाग आहे. बाजी जाऊ का?
चला.
गडबड.
गडबड म्हणजे दाढी करायला गेलो, केस कापताय.
कसलं तुमचा मुहूर्त आहे बघा की, जाईल तिकडं सगळं.
तिथनं जागेवर त्यांना म्हटलं नको बाबा, मागे तू म्हटलं रिटर्न कुठे टाकलं?
त्या हौदात ठेवलेत. आणि आता काय करायचंय?
आता एका आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा फोन आला, विंगाच्या मैदानात येणार आहे काय, कारण सुलतान गेला म्हणून मी पण म्हणलेलं येणार आहे.
अहो थोडं मोठ्यानं बोला.
अगं मी पण म्हणलेलं तेव्हा येणार आहे विंगाच्या मैदानात, त्यासनी का आलेलं मी विंगाच्या मैदानात येणार आहे.
हां.
मग ती मागे लागली, ती येताना खाद्य घेऊन या आम्हाला ट्रायलला. आता आपण खाद्य दाखवा की कसं आहे. हा खाद्य आपण आपण त्यात ओतून ठेवलंय.
असं खाद्य ते एक ड्रम आणि हे.
ही घरगुती आहे, त्यामुळं काय विषय नाही. मग आता आम्ही निघालो खाद्य घेऊन.
तुम्ही आणि कोण हो? धरा मी भरते.
अमोल
तुम्ही आणि कोण?
अमोल हाई, अमित हाई. अमित म्हणजे सोन्या.
म्हणजे मालक अजून मागच आहेत वे?
मालकच आहेत तसं तर.
कार्यकर्ते पुढे गेले वे?
कार्यकर्ते पुढे गेले. आता हे 10 किलो खाद्य घेऊन निघालो येणार त्यांना ट्रायला. परत
काट्यावर झाले डायरेक्ट.
फरक पडला की म्हटलं परत दादा इथनंच घेऊन जावा, हा नाही.
होय, आता आम्ही काय पार्सल आणि कसं आहे, पार्सल करायला पण काय नाही, जास्त क्वांटिटी असली तर करायला पण ती बरं.
<laughs>
कारण काय ते जे आम्हाला काय 1-2 रुपये मिळणार खरं ते खरं, ते सगळं आमचं कोल्हापूरचं भाडं देण्यात जात.
होय, झिरो दाब असलं सगळं सांगायला लागतं समजून.
हो हो.
ऐ काय म्हणल्या, अर्धा आली की ये.
या या मालक बघू दे सगळ्यासनी, अजून इथंच आहेत ती.
जास्त पळायला पाहिजे, जास्त पळते.
हा ते बोल, तू पण हे पाहिजे नवरत्न खंडोबाचं
हा, ते आपलं देव खंडोबाच सगळ्या देवात पाळतो.
काय भाऊजी मालक आणि इथंच वे?
पुढे जाऊ म्हणलो, गाडी मागं आलो मग सकाळी गेलो. तेहतीसामध्ये आहे आपण,
होय की हो.
पण
सतीश भाऊजी तर पुढे गेले ते.
किंवा नाही
बाहेरनच गाडी आहे.
असू दे, आपला कॉन्फिडन्स एवढा की कुठनं येईल तिथनं गावायचं.
असं ते बाहेर ना आत शेवटी जे नशीब. <laughs>
काय म्हणला का?
नाही म्हणलं.
असू दे, कुठं नाही यायच्या तिथं येऊ दे, जे नशिबात आहे ते होणारच.
होय नशीब.
ते काय आहे पुन्हा, पण मध्ये पाहिजे होती बघ जरा गाडी, पलीकडे त्या बांधाच्या वर पाहिजे होती गाडी.
होय,
काय नाही हातात आहे का भाऊजी त्याच्या नादात?
अहो आता 2 नंबर तास आहे, आता 1 नंबर वाल्या झोपली नाही विशेष गोल.
तर आम्ही नेहमी एवढं 10 आणि वर असतं आमचं खाद्य.
तर 10 किलो झाले. होय.
चला बांधूयात असं नॉर्मली राहू दे शिवाय
तर का मग चला विंगाच्या मैदानात आता बाजी कावा
जावा.
लय बरोबर तास आहे एकाला एक खाद्याच.
काढायचं.
त्या दिवशी ना ट्रान्सपोर्ट आहे का नाही लई त्रासाचं आहे म्हणून ट्रान्सपोर्ट नाही, तिथं ऑफलाईन काय असेल ते.
हो नको नको, त्याला सांगितले बस घ्या घ्या.
<laughs>
आणि
तुम्ही तर तो आम्हाला का तुम्ही घेऊन बोलतो भाऊ. हात लावत नाही ती आणि गाड्या हो म्हणून
आणि एवढं काय लागतंय सगळीकडे.
त्या दिवशी यांनी विचारलं की हमाल, तर ते म्हणतात हमाल बिमाल तसलं काय नाही.
नाही काय तर
आणि बघितलं का तुम्ही त्या दिवशी किती ढीग मिक्स करायला लागले, ह्यांचा पण लय हाल होतोय नुसती वजी.
नाही नाही नको, मी तेव्हा सांगितले तुझं तू आणि एका ठिकाणी नाही हो, म्हणजे हिथं येऊ हिथं किती तिकडून गाड्या हो.
आणि आपल्याला कोल्हापूरला नेऊन घालाय भाड्याकडे परवडतंय का?
नाही नाही नाही,
नाही परवडत. आणि वेळ किती खर्च होतो.
वेळ नव्हती.
आणि आपल्या बाजीला मेन रायबाला तर काय करायचं तयार
मेन माणूस तिथं पाहिजे एक, म्हणजे सुट्टाच पाहिजे त्या
सुट्ट्याच.
होय
आपण भविष्यात बघू की करूया का काहीतरी ऍडजस्ट.
चला.
सुट्टा पाहिजे तेव्हा तिथं.